म्हणून फक्त नाही आलेलो पण महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे एकत्र आलेलो आम्हाला पार्लमेंट मधून एक दिवसासाठी आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही आता बाहेर जाऊन म्हणून फक्त नाही आलेलो पण महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आम आदमी पक्षाचेही सगळे आमचे सहकारी असतील किंवा वंचितचे आमचे सगळे सहकारी असतील आम्ही सगळेच आज एकत्र इथे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलेलो आहोत आज शिक्षणाची काय परिस्थिती आहे आपण राज्यात बघताय आय आय टी सारख्या संस्थेमध्ये आज मुलं शिकून म्हणजे अतिशय स्वतःच्या मेरिटवर उत्तीर्ण होत आहेत पण पस्तीस टक्के मुलानंतर शेतीचा काय परिस्थिती आहे म्हणजे माझ्या आणि अमोलदादांच्या लोकसभा मतदारसंघात गेल्या एक वर्षामध्ये कांद्याच्या बाबतीत काय आमची भूमिका आणि काय ह्या सरकारने सगळं उद्ध्वस्त करून ठेवलं आहे आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे म्हणजे त्यांनी तर ते इतकी जेव्हा आम्ही दोघांनी कांद्याच्या भावाबद्दल आणि दुधाच्या भावाबद्दल विषय काढला तेव्हा मला नामोलदादांना आम्ही कुठलंही चुकीचं काम न केलेलं असताना आम्हाला पार्लमेंट मधून एक दिवसासाठी आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही आता बाहेर जाऊन थांबा आमचं निलंबन करण्यात आलं आणि काय ही शि निलंबनाची शिक्षा कशासाठी तर शेतकऱ्याला हमी भाव द्या एवढीच आम्ही मागणी करत होतो आम्ही दोघं वेलमध्ये गेलो नाही आम्ही काहीही असं चुकीचं केलं नाही <coughs> आम्ही लढतोय आणि म्हणून या दडपशाहीच्या विरोधात लढण्यासाठी आशीर्वाद घेण्यासाठी आज महाविकास आघाडीचे सगळेच आमचे घटक सहकारी मित्र पक्ष इथे आले बोला ल्या उपोघाताचं वाचन करण्याचं कारणच आहे की आज सर्वसामान्य शेतकऱ्याची जी परिस्थिती जी उडवलेली आहे कांदा निर्यात बंदी असेल सोयाबीन असेल संत्रा उत्पादक का असेल कापूस उत्पादक का असेल दूध उत्पादक असेल या सगळ्या शेतकऱ्यांची जी दैन्यावस्था आहे आणि यामध्ये सरकार याचं ऐकून घेत नाही या, या शेतकऱ्यांना कुणी वाली नाही इतकंच कशाला कृषीप्रधान म्हणल्या जाणाऱ्या देशाला वेळ कृषी मंत्री मध्य प्रदेशच्या निवडणुका झाल्यापासून नसावा याच्या इतकं दुसरं दुर्दैव कुठलंही नाही आज सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याला किलो मागं तीस रुपयाचं नुकसान आहे दुधाला दर लिटर माग दहा ते बारा रुपयाचं नुकसान आहे आणि ह्याचं जर आपण नुकसान जर बघितलं तर केंद्र सरकारमध्ये आणि महायुतीच्या कोणत्याही घटक पक्षाला या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात कुठलाही कळवळा नाही ही गोष्ट सातत्यानं समोर येते आणि अशावेळी शेतकऱ्याचा असूड हा राज्यव्यवस्था कोणतीही असो शेतकऱ्याच्या भल्यासाठी हा उगारला गेला पाहिजे ही आमची भावना आहे एक फक्त राजकीय प्रश्न केला जातो तुम्हाला कारण आढळ टीका करताना शिरूर शिरूर लोकसभा मतदारसंघावर टीका केली की पाच वर्ष खासदार नसलेला देशातला एक एकमेव मतदारसंघ म्हणजे शिरूर आहे पाच वर्ष पाच पक्ष बदलणाऱ्या खासदारांमुळे आमचं शिरूर बदनाम झालं मला वाटतं कदाचित त्यांच्यासमोर आरसा असेल मी त्यांना एवढ्याच शुभेच्छा देईन की गेट वेल सून कारण जर हे सन्मान्य महोदय कांदा निर्यात बंदी विषय बोलताना दिसले असते हे सन्माननीय महोदय दूध उत्पादक शेतकऱ्यांविषयी बोलताना दिसले असते तर मला दिलासा वाटला असता त्यामुळे बेडूपुड्या मारून विनाकारण टीका करणं मुद्दे नाहीत त्यामुळे फक्त टीका करणं खोटं बोल रेटून बोल अशी काहीतरी ही विधानं केली जातात त्यांचं वय पाहता मी त्यांना फक्त एवढं शुभेच्छा मी मागेही सांगितलं होतं की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कर्तृत्वाचं गारूड महाराष्ट्रावर एवढं मोठं आहे की हे फक्त तुम्हाला ट्रेलर बघायला मिळत आहेत पिक्चर मी अजूनही सांगतो आहे पिक्चर अभि बाकी आहे कारण आदरणीय पवारसाहेबांच्या पाठीमागे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्र एकवटला आहे आणि हे जे प्रवेश होत आहेत हे फक्त ट्रेलर आहेत एकामाग पाठोपाठ एक प्रत्येकाला ही भूमिका पडते आणि प्रत्येकजण ही भूमिका उघडपणे मांडतो म्हणजे नगरला नगरला गेलात लंकेंना घेऊन आलात बीड तसंच झालं अकलूज पहिली बैठक घेतली आणि तुम्ही मोती पाटल्या नाही तेरा तारखेला मी कुठली कमिटमेंट करत नाहीये पण मी फक्त एवढंच सांगतोय की आदरणीय पवार साहेबांचा विचार आदरणीय पवार साहेबांचा कर्तृत्व हा निखार आहे आणि त्याच्यावरची राख फक्त त्या राखीला फुंकर घालण्याचं काम आमच्या कार्यकर्ते करतात तो निखारा पेटून उठतो आणि या पद्धतीनं अनेक गोष्टी तुम्हाला अजूनही बघायला मिळतील आणि केव्हा या प्रश्नाचं उत्तर मी काय मी देतो वेट अँड वॉच सर पुढच्या जिल्ह्यात कुठल्या जिल्ह्यात आहे पुढच अमोल कल्याणचं पुढचं महानाट्य कुठल्या जिल्ह्यात सध्या राजकीय महानाट्य आहे त्यानंतर बघू विधानसभेचं महायुतीचा आपल्याच मतदारसंघात अतिथी देवभाव पाहुण्यांच स्वागत केलंच पाहिजे ही आपली भारतीय ज्या अजित पवारांनी भावना व्यक्त केली त्यांच्यासाठी सभा घ्यायला हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे काय वाटतं थँक्यू दुष्काळामध्ये इतकी व्यस्त आहे कारण का बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड इंदापूर बारामती आणि पुरंदर या भागामध्ये टँकर असतील किंवा आप शेतीसाठी पाणी नाही आहे अनेक ठिकाणी पिण्याचं पाणी नाही आहे आज छावण्यांची अत्यंत गरज आहे आणि त्याच्यामुळे एवढं सगळं असताना आणि या सगळ्या कामात मी इतकी व्यस्त आहे की मला बाकीचं फारसं बघायला वेळ मिळत नाही नाही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे काल माडा लोकसभा मतदारसंघात ना चंद्रकांत पाटलांची सभा होती निंबरकरांच्या प्रचारात त्यात शेतकऱ्यांना प्रश्न विचारला त्याला मारहाण करण्याचा धक्कादायक प्रकार आला भाजप कार्यकर्ता हे अतिशय असंवेदनशील सरकार आहे आणि शेतकरी जो शोषित आहे वंचित आहे पीडित आहे कष्ट करणार आहे त्या सगळ्यांच्या विरोधात हे सरकार हे तुम्हाला दिसतंय कामगारांच्या विरोधातले कायदे असतील तुम्ही बघताय काय नियोजन आहे या सरकारचं चला थँक्यू चला थँक्यू आणि रमजानिच्या रमजानिच्या भेटीत मुस्लिम बांधवांना रमजानिच्या सुद्धा आमच्या सर्वांकडून शुभेच्छा थँक्यू मी इच्छा शुभेच्छा आज क्रांतीर महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे ह्या समता भूमीमधून शिक्षणाची दारं उघडली गेली ह्या समता भूमीमधून शेतकऱ्यांचा आवाज निघला त्याच समताभूमीमध्ये छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांची समाधी शोधण्याचं काम केलं ह्या देशाला आदर्श म्हणून ही समताभूमी आहे आज त्यांचं जयंती त्यांना अभिवादन करण्यासाठी आलो आज रमजान इथे रमजान हीच्या बी मी या पुणेकरांना या देशवासियांना शुभेच्छा देतो थँक्यू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका